देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या भक्ती जागरात मी सुरभी हांडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, परमेश्वराशी अत्यंत निश्चयाने स्वतःला जोडून ठेवणे, त्याचे नामस्मरण सतत करत राहणे, त्याच्या भक्तीत बुडून जाणे, जेणेकरून त्याच्याशिवाय आपल्या मनात दुसरा कुठलाही विचार येऊ नये आणि यानेच अमृतासारखा तो आपल्याला अनुभव देतो. तर आता या कीर्तनात आपण ऐकूयात हेच असेच अमृताचे बोल. चला तर मग.
हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हरे, जय जय राम कृष्ण हरे.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, साजनी तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा,
वा हा सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
हा हे तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुता सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी,
बहुता सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी,
विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल तो हा विठ्ठल बरवा.
आ सर्व सुखाचे आगर, आ सर्व सुखाचे आगर,
आ सर्व सुखाचे आगर,
जय हो.
हो सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवी वर, आ तो हा विठ्ठल बरवा, हो तो हा विठ्ठल बरवा,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वरवा, तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, ठोबा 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 ठोबा.
मैसी पुत्रा मुखी बोलविन श्रुती, मैसी पुत्रा मुखी बोलविन श्रुती.
महिषापुत्र मुखी बोलविणे श्रुती, महिषापुत्र मुखी बोलविणे श्रुती.
देवद्या हातीचा मूर्ती देवी नैवेद्य हातीचा मूर्ती देवी नैवेद्य हातीचा मूर्ती देवी नैवेद्य हातीचा मूर्ती देवी नैवेद्य हातीचा मूर्ती देवी नवे हा सामान्य महिमा संतांचा, नवे हा सामान्य महिमा संतांचा,
नोहे हा सामान्य महिमा नैवेद्य हतीचा मूर्ती देवी आ राम आ आ नैवेद्य हतीचा मूर्ती देवे मान्य महिमा संताचा नोहे हा सामान्य महिमा संताचा महिमा संताचा महिमा
नवे हा सामान्य महिमा संतांचा, नवे हा सामान्य महिमा संतांचा, महिमा संतांचा, महिमा संतांचा. विठ्ठल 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 विठ्ठल
झाला
टाळी वाजून भजन करा.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल बोला पुंडलिका वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, योगीराज गंगा गिरीजी महाराज की, परमपूज्य नारायण गिरीजी महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, महाराज की जय, की जय, महाराज की जय, की जय, जय भगवान की जय.
विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.